मंडळी, nagpanchami आली की सोशल मीडियावर, यूट्यूबवर 32 शिराळा हे नाव दिसायला सुरुवात होते. 32 शिराळा गावात nagpanchami धूमधडाक्यात साजरी केली जाते. लांबच लांब असणाऱ्या डीजेच्या रांगा, महाराष्ट्रभरातून आलेलं पब्लिक आणि नाद निराळा 32 शिराळाचा जयघोष असंच वातावरण शिराळ्यात दिवसभर असतं. एक नाही, दोन नाही तर 50-50च्या वर डॉल्बी nagpanchami दिवशी 32 शिराळ्यात वाजत असतात. हीच महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी 32 शिराळ्याची यात्रा. nagpanchami दिवशी या गावात जिवंत नागांची मिरवणूक निघायची आणि त्या नागांची पूजा केली जायची. या जिवंत नागांच्या पूजेसाठी 32 शिराळा हे गाव प्रसिद्ध होतं. पण पुढे शासनानं आणलेल्या बंदीमुळे या गावातली जिवंत नागांची पूजा बंद करण्यात आली आणि आता प्रतिकात्मक नागांची मिरवणूक काढून इथं नागपंचमीचा सण त्याच उत्साही वातावरणात साजरा केला जातो. मग काय आहे 32 शिराळ्याच्या यात्रेमागचं रहस्य हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, nagpanchami आली की आदल्या दिवशी पोरांची एकमेकांना फोन यायला सुरुवात होते. उद्या nagpanchami आहे, 32 शिराळा जायचं ना, असं एकमेकांना सोबत घेऊन पोरांच्या लोंढेच्या लोंढे nagpanchami दिवशी 32 शिराळ्याला निघतात. 32 शिराळ्यातल्या मिरवणुका बघायला. आता 32 शिराळ्यात लांबच्या लांब डीजेच्या रांगा असतात, पण काही वर्षांपूर्वी इथं याच रांगा असायच्या फक्त जिवंत नागांच्या. जिवंत नाग हातात धरलेले लोक रांगेत उभे राहायचे. इथं फार प्राचीन काळापासून nagpanchami दिवशी जिवंत नाग पकडून आणून त्यांची पूजा केली जायची. 8 दिवस चालणारी ही यात्रा दरवर्षी चैत्र कृष्ण एकादशीला म्हणजेच वरुथिनी एकादशीला सुरू होते. भाविकांची अशी श्रद्धा आहे की या दिवशी पंढरीचा पांडुरंग स्वतः गोरक्षनाथांच्या भेटीला येतो आणि त्यामुळं गावोगावातून लोक दिंड्या करून 32 शिराळ्याला हजेरी लावतात. पूर्वी या गावाचं नाव श्रीयालय असं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आसपासच्या 32 गावांचा महसूल इथं असणाऱ्या भुईकोट किल्ल्यावर गोळा केला जायचा, म्हणूनच या गावाला 32 शिराळा असं नाव पडलं असं सांगितलं जातं. आता या नागपंचमीच्या परंपरेविषयी सांगताना गावातील ग्रामस्थ सांगतात, सुमारे 12व्या शतकापासून इथं जिवंत नागांची पूजा करायला सुरुवात झाली. भारत भ्रमण करत असताना गोरक्षनाथांनी 32 शिराळ्यामध्ये खूप काळ वास्तव्य केलं. एकदा भिक्षा मागण्यासाठी गोरक्षनाथ गावात आले होते, परंतु बराच काळ घरातून कुणी बाहेरच आलं नाही. थोड्या वेळानंतर त्या घरातल्या स्त्रिया बाहेर आल्या आणि आज नागपंचमीचा सण आहे आणि त्यामुळं नागाच्या मूर्तीचं पूजन करण्यात आम्ही व्यस्त होतो, त्यामुळं भिक्षा द्यायला येण्यासाठी उशीर झाला असं कारण त्यांनी गोरक्षनाथांना सांगितलं. तेव्हा गोरक्षनाथांनी खोट्या नागाची पूजा काय करता असं म्हणत आपली दिव्य शक्ती वापरत जिवंत नाग प्रकट केला आणि त्या जिवंत नागाची पूजा करायला त्या स्त्रियांना सांगितलं. गावकऱ्यांच्या मनातली नागाविषयीची असणारी भीती नष्ट व्हावी अशी त्यामागची गोरक्षनाथांची भूमिका होती असं सांगितलं जातं. तेव्हापासून nagpanchami दिवशी जिवंत नागांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली अशी आख्यायिका गावकऱ्यांकडून सांगितली जाते. मग नागपंचमीच्या काही दिवस आधी गावातले काही लोक हातामध्ये काठ्या आणि मडकी घेऊन आजूबाजूच्या परिसरात नाग शोधायला जातात.
परंपरागत असलेल्या या सणामुळं गावातल्या बऱ्यापैकी सर्वांनाच नाग पकडण्याची कला अवगत आहे. एखाद्या ठिकाणाहून नाग पकडला की तो एका मडक्यात ठेवला जातो. त्या मडक्यावर ठिकाण आणि एक आकडा टाकला जातो, जेणेकरून तो नाग कोणत्या ठिकाणाहून घेतला ते समजावं. पुढे त्या नागांना गावात आणलं जातं. nagpanchami सण येईपर्यंत त्या नागांचा मनोभावे पाहुणचार केला जातो आणि मग nagpanchami दिवशी त्यांची पूजा करून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि नंतर नागांच्या काही स्पर्धा भरतात. उंच फणा काढणारे नाग, सर्वात जास्त लांबीचा नाग पकडणाऱ्या मंडळांना बक्षिसं दिली जातात आणि मग यात्रा समाप्त झाल्यावर ग्रामस्थ ज्या ठिकाणाहून नाग पकडला त्याच ठिकाणी त्या नागाला सोडून देतात. नागपंचमीचे हे खेळ पाहण्यासाठी हजारो लोक यावेळी 32 शिराळ्यामध्ये उपस्थित असायचे. त्यामुळेच 32 shirala हे गाव नागपंचमीच्या यात्रेसाठी प्रसिद्ध झालं. परंतु पुढे 2012 मध्ये वन्यजीव कायद्याच्या आधारे काही लोकांनी या उत्सवाच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका टाकली आणि मग तेव्हापासून जिवंत नागांना पकडणं, त्यांचा खेळ करणं, तसंच मिरवणुका काढणं, प्रदर्शन करणं, त्यांच्या स्पर्धा भरवणं या साऱ्यांवरती बंदी घातली गेली. पण गावकऱ्यांनी मात्र त्यांची परंपरा खंडित केली नाही. त्यांनी प्रतिकात्मक नागांच्या मिरवणुका काढून उत्सव साजरा करायला सुरुवात ठेवली आणि आजही तो उत्सव उत्साहाने ते साजरा करतात. पण आजही ग्रामस्थ आपली ही जुनी परंपरा पुन्हा सुरू व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत अशी माहिती आहे. त्यांच्या मते सापाविषयी, नागाविषयी असणारे गैरसमज लोकांच्या मनातून जावेत, त्यांच्या मनात असणारी सापाविषयीची भीती निघून जावी आणि त्यांच्या मनातील अंधश्रद्धा दूर व्हाव्यात हा या यात्रेमागचा खराखुरा हेतू असतो. शिवाय शिराळा परिसरात कधी साप सापडला, नाग दिसला, तो जखमी असेल तर त्या सापाला न मारता त्यांना पकडून सुखरूप त्यांच्या नैसर्गिक वातावरणात सोडण्यासाठी शिराळाकर आग्रही असतात. साप दिसल्यानंतर तो विषारी आहे की बिनविषारी आहे हे न बघता, त्याचा आपल्याला काही तोटा आहे की नाही हे न बघता लोक एकत्र येऊन सापाला, नागाला मारतात. अशा लोकांवर कोणतीच कारवाई होत नाही आणि सापांना जीवापाड जपणारी, त्यांचे रक्षण करून, त्यांची पूजा करून, त्यांना मान सन्मान देऊन पुन्हा त्यांच्या परिसरात माघारी सोडणारी आमची परंपरा मात्र बंद केली जाते, अशी भावना इथल्या ग्रामस्थांच्या मनातून व्यक्त केली जाते. पण याच नागपंचमीमुळे nagbhumi म्हणून प्रसिद्ध असणारं हे 32 shirala आजही नागपंचमीसाठीच प्रसिद्ध आहे. फक्त पूर्वी पारंपरिक वाद्यांच्या गजरात चालणाऱ्या मिरवणुकांनी आज मात्र डॉल्बीच्या मिरवणुकांचं स्वरूप घेतलंय. याच डॉल्बींचे roadshows बघण्यासाठी हजारोंच्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातून तरुण 32 शिराळ्याला हजेरी लावतात. बाकी मंडळी, 32 शिराळ्याची ही जिवंत नागपूजा या परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही परंपरा पुन्हा चालू करावी की प्रतिकात्मक नागांची पूजाच ठीक आहे, याबद्दलची आपली मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.